तर हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो व्हिडिओ आहे हा त्या लोकांसाठी मी बनवत आहे की ज्या लोकांनी माझ्या मागील व्हिडिओवरती काही कॉमेंट्स केल्या होत्या की ज्यात ते बोलले होते की अभिषेक, तू नवीन जे विद्यार्थी आहेत जे आता IT क्षेत्रामध्ये पदार्पण करत आहेत किंवा जे असे इच्छुक मुलं आहेत की ज्यांना IT क्षेत्रामध्ये यायचं आहे, पण त्यांची तू दिशाभूल करत आहेस, त्यांना तू डिमोटिवेट करत आहेस. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. माझं नाव abhishek shelar आणि तुम्ही जर या व्हिडिओवरती नवीन असाल किंवा या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सोबतच या व्हिडिओला लाईक करा. तर येऊया आपल्या मुद्द्यावरती की मागील जो व्हिडिओ आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेल, नक्की जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुमचं मत नक्कीच त्या व्हिडिओमध्ये सुचवा. पण आता जो व्हिडिओ मी बनवत आहे हा खास त्या लोकांसाठी आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींसाठी की जे आता त्यांचं करिअर ITमध्ये स्विच करायचं बघत आहे. तर बघा मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पुणे, मुंबई आणि नाशिकसारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तुमच्यासाठी काही IT coaching institutes open केलेले आहेत की जे तुम्हाला आश्वासनं देतात, म्हणतात की बाबांनो तुम्हाला आम्ही ITमध्ये जॉब्स प्रोव्हाइड करणार आहोत. आणि त्या व्हिडिओमध्ये मी ही गोष्ट सांगितली होती की तुमची जास्त करून फसवणूक होते अशा क्षेत्रांमध्ये किंवा अशा इन्स्टिट्यूट्समध्ये. आणि मी हेही सांगितलं होतं की काही अशा मोजक्याच इन्स्टिट्यूट्स आहेत, मी सगळ्या इन्स्टिट्यूट्सला टीका केली नव्हती. तर व्हिडिओ त्या लोकांसाठी मी त्यांना सांगू इच्छितो की मित्रांनो, हाताची पाची बोटं सारखी नसतात. आता जी लोकं नवीन नवीन ॲज अ फ्रेशर ITमध्ये पदार्पण करत आहेत तर त्यांना ITची ग्राउंड रिॲलिटी काहीच माहीत नाही. जे ऑलरेडी एक्सपिरियन्स लोकं कंपनीमध्ये जॉब करत आहेत त्यांना तर ह्या गोष्टी सोप्याच वाटणार. ग्रामीण भागातून आलेल्या मुलांना आणि मुलींना माहीत नसतं की शहरांमध्ये ITमध्ये कामं कशी चालतात. बघा मित्रांनो, मी तुम्हाला ह्या ठिकाणी माझा हा हेतू नाही आहे की तुम्ही कोचिंग इन्स्टिट्यूट जॉईन करू नये. माझा हा हेतू आहे हा व्हिडिओ बनवण्याचा की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सतर्क व्हावे. मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही ITमध्ये येऊ नये हा पण माझा हेतू नाही आहे. IT जे क्षेत्र आहे हे सगळ्यांसाठी ओपन आहे. याच एका क्षेत्रामध्ये तुमची डिग्री बघितली जात नाही, फक्त आणि फक्त तुमच्या स्किल्सला महत्त्व दिलं जातं. जर तुमच्याकडे चांगल्या प्रकारचे स्किल्स असेल तर IT क्षेत्रामध्ये तुमचं welcome आहे, तुमचं स्वागत आहे. पण आजच्या डेटमध्ये बऱ्याच सेक्टर्समध्ये रेफरन्स ही पद्धत चाललेली आहे, बरोबर? रेफरन्स म्हणजे असंच की जे आतमध्ये काम करत आहेत त्यांचंच कुणीतरी नातेवाईक किंवा त्यांचंच कुणीतरी मित्र आणि मैत्रिणी यांना रेफरन्सच्या बेसिसवर लावलं जातं कंपनीमध्ये. मग इथे माझ्या अशा भाऊ आणि बहिणींची काय चुकी की एवढे सगळे स्किल्स ग्रॅब करून सुद्धा त्यांना या ठिकाणी जॉब नाही मिळत. तुमच्याकडे खूप सारे स्किल्स आहेत, तुम्ही वेगवेगळे कोर्सेस केलेले आहेत ITमध्ये, तरी पण तुम्हाला जॉब मिळत नाही.
आता बरेच जण म्हणतील की मित्रा, तुझ्याकडे कुठला सॉलिड प्रूफ आहे का? येथे सॉलिड प्रूफ सांगायची गरज नाही मित्रांनो, हे तुम्ही पण बघत आहात. आजकाल प्रत्येक जणाला IT क्षेत्रामध्ये उतरायचं आहे, प्रत्येकाला IT मध्येच जॉब हवा आहे, ते पण बेस्ट पॅकेजेसवाला. बट प्रॉब्लेम असा होतोय ना की बऱ्याच ठिकाणी तुमची स्किल्स कमी पडतात आणि बऱ्याच ठिकाणी तुमची कुठे ना कुठेतरी फसवणूक होते. आपण एक आशा देऊन येत असतो खूप मोठ्या मोठ्या शहरांमध्ये की मी या शहरामध्ये आल्यानंतर मी या प्रकारचा जॉब मिळवणार म्हणजे मिळवणारच, मी ह्या ठिकाणी इंटर्नशिप करणार, जर मला ही इंटर्नशिप मिळाली तर मला जॉब हा हमखास मिळणारच. तुम्ही तुमच्या परीने खूप सारे प्रयत्न करत असतात मित्रांनो, तुम्हाला वाटेल तेवढं तुम्ही त्यामध्ये तुमचा परिश्रम टाकत असतात. बट शेवटी होतं असं की तुम्ही खूप सारे इंटरव्ह्यूज देतात, बट तरी तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होत नाही. काही मोजकेच असे मुलं आहेत त्यांचंच तिथे सिलेक्शन होतं आणि हीच अशी मोजकी मुलं आहेत की त्यातले मी सगळे पण गृहीत धरत नाही आहेत. काही असे मुलं असतात की ज्यांचं इझिली काम झालेलं असतं, कारण त्यांचं कोणी ना कोणतरी मोठा रेफरन्स हा आतमध्ये असतो आणि हाच रेफरन्स त्यांना जॉब मिळवून देतो. तर या मुलांना कधीच त्या जॉबची व्हॅल्यू नसते. बट एक साईडला माझे असे भाऊ बहीण की जे अपार कष्ट करून, खूप सारी मेहनत करून, आपले स्किल्स ग्रॅप करून सुद्धा त्यांना IT सेक्टरमध्ये जॉब मिळत नाही. का? कारण त्या IT सेक्टरमध्ये ज्या काही पोझिशन्स आतमध्ये असतात, ज्या काही वॅकन्सीज आतमध्ये असतात, त्या रेफरन्सने होल्ड करून ठेवलेल्या असतात आणि हा जॉब तुम्हाला मिळत नाही. आता मला सांगा की या मुद्द्यावरती कुठला सॉलिड प्रूफ द्यायची गरज आहे का? नक्कीच तुम्ही कॉमेंट करा खाली. त्यामुळे कॉमेंट करण्याआधी 2 वेळा विचार करा. अशा लोकांना बोलतोय की मीही एक एक्सपिरियन्स माणूस आहे, मी सुद्धा IT क्षेत्रामध्ये वर्क केलेला आहे ॲज अन क्लाउड इंजिनियर आणि तिथलीच सत्य परिस्थिती मी तुमच्यासमोर आणत आहे. हा व्हिडिओ घाबरवण्यासाठी किंवा डिमोटिवेट करण्यासाठी नाही मित्रांनो, तुम्हाला सतर्क करण्यासाठी आहे. आता या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला यायचं असेल, not only in the IT sector, तुम्हाला कुठल्याही सेक्टरमध्ये जायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला परिश्रम हे लागणारच, तुम्हाला तुमचे स्किल्स अपग्रेड करावे लागणारच. कारण IT हे क्षेत्र असं आहे ना की या क्षेत्रामध्ये तुम्हाला सतत अपडेट राहावं लागतं. असं नाही आहे की तुम्ही जर एखादी पर्टिक्युलर लँग्वेज शिकले किंवा कुठला कोर्स केला म्हणजे तुम्ही जर लागले एखाद्या कंपनीमध्ये तर तुमची लाईफ स्टेबल झाली की तुम्हाला तेच तेच काम करायचं आहे, तर मुळीच नाही मित्रांनो, तुम्हाला सतत अपडेट राहावं लागणार आहे. तर येऊ आपल्या पुढच्या मुद्द्यावरती. जे काही तुम्ही ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जॉईन करतात ना, तर पूर्णपणे त्यांच्यावरती अवलंबून किंवा विसंबून राहू नका. ते सगळ्या मुलांना जॉब मिळवून देऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही कुठलंही ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जॉईन करतात तर त्या इन्स्टिट्यूटच्या बोर्ड्सवरती किंवा त्यांच्या बॅनर्स असतात, ते दिलेलं असतं की आम्ही तुम्हाला 100% असिस्टन्स प्रोव्हाइड करू. नीट आहे का? असिस्टन्स. असिस्टन्सचा अर्थ हा नाही मित्रांनो की तुम्हाला ते जॉब मिळवून देतील किंवा लावून देतील, ते जस्ट तुम्हाला सपोर्ट करतील एक जॉब मिळण्यासाठी. बट जॉब हा तुम्हाला तुमच्या हिमतीवरती मिळवायचा आहे, कारण तुम्हाला तुमचे स्किल्स अपडेट करायचे आहेत, तुम्हाला तुमचे स्किल्स अपग्रेड करायचे आहेत. तर स्ट्रॉंग तुमच्याकडे स्किल्स असतील तर तुम्ही हमखास जॉब मिळवू शकतात किंवा कुठलीही कला जर आपल्या आतमध्ये असेल तर आपण कुठलीही गोष्ट साध्य करू शकतो एकदम इझिली.
जर तुम्ही फोर्सफुली म्हणून जर या क्षेत्रामध्ये येत असाल ना, कुणाच्या ऐकण्यावरनं येत असाल ना, मित्र करतोय, मैत्रीण करतीये, भाऊ करतोय, बहीण करतीये, यांच्याकडून जर तुम्ही ऐकून ह्या क्षेत्रामध्ये येणार असाल, तुमचा जर ह्या क्षेत्रामध्ये रस नसेल तर तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊ नका मित्रांनो. कारण ज्या गोष्टीमध्ये आपला इंटरेस्ट नसतो ना, तिथे बळजबरी काम करण्यात अर्थ नाही. जर तुमचा रस इतर कुठल्या क्षेत्रांमध्ये असेल तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये हमखास जा, कारण प्रत्येकाला आज IT सेक्टरमध्ये यायचं आहे. त्यामुळे जॉब्स जे आहेत ते कमी कमी आहेत. आणि नुकतंच तुम्हाला माहिती की आता मार्केटमध्ये AI launch झालेला आहे. तर AI जे आहे ते 3-4 जणांचं काम तो इझिली करून देतो AI, बरोबर. त्यामुळे कंपनीज ही ज्या असतात हे एम्प्लॉईजकडनं प्रॉफिटच बघत असतात. जर एखाद्या एम्प्लॉईकडनं 3 ते 4 लाखाचा प्रॉफिट होत असेल तर कंपनी त्याला कुठेतरी जाऊन 20 ते 25 हजाराचा पेमेंट प्रोव्हाइड करते. आता असे जे काही लोक आहेत जे ऑलरेडी आता IT सेक्टरमध्ये काम करत आहेत तर त्यांच्यासाठी ही गोष्ट सोपी आहे. ते इझिली कॉमेंट्समध्ये येऊन बोलू शकतात की तुम्ही मुलांची दिशाभूल करू नका. बट बरेच असे मित्रमैत्रिणी आहेत माझे की जे इंटर्नशिप्स घेतात मोठ्या मोठ्या कंपनीजमध्ये, त्यांचे नाव मी इथे घेणार नाहीये. मोठ्या मोठ्या कंपनीजमध्ये इंटर्नशिप घेतात आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला आम्ही इंटर्नशिप नंतर फुल टाइम एम्प्लॉयमेंट देऊ. ते देऊन पण टाकतात. एम्प्लॉयमेंट दिल्यानंतर तुम्हाला इथे बेंचवर ठेवलं जातं. बेंचवरती कुठलाच प्रोजेक्ट रन होत नसतो, ठीक आहे. तर त्यामध्ये पण दोन टाईपची कॅटेगरीज असतात. काही जे मुलं असतात की ज्यांना असं वाटतं की मी मोठ्या कंपनीमध्ये जॉईन झालेलो आहे, मला पेमेंट येतोय, मला पेमेंट येतोय, पेमेंट येतोय, बट त्यांना हे कळत नाही की ते फक्त बेंचवर बसलेले आहेत, त्यांच्याकडे हातात काहीच काम नाहीये. आणि काही अशी मुलं असतात की ज्यांना माहिती असतं की आपण बेंचवर बसलेलो आहोत म्हणजे आपण आता कुठलंच काम करत नाहीयेत, आपण कुठलाच प्रोजेक्ट कंडक्ट करत नाहीये, जेणेकरून आपले स्किल्स आता इथे डाऊनग्रेडमध्ये चाललेले आहेत. तर अशीच जी मुलं असतात हीच मुलं परत बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात आणि चांगल्या चांगल्या अपॉर्च्युनिटी शोधतात आणि ते लाईफमध्ये यशस्वी होतात. बट अशी जी काही मुलं असतात ज्यांना असं वाटतं येतोय पैसा, जाऊ द्या, कायच करायचंय, आणि मग नंतर यांच्यापेक्षा पण चांगले कॉम्पिटिटर्स त्या कंपनीमध्ये येतात, कंपनीज ह्या मुलांना मग काढून टाकते. तर अशा प्रकारे layoffs होतात कंपनीमधनं, मग अशा मुलांना काढलं जातं कारण तिथे तुमचे स्किल्स कमी पडतात. तर हे सगळं आहे ना खूप कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर आहे मित्रांनो. तुम्ही या, मी असं म्हणत नाही की तुम्ही येऊ नका या फील्डमध्ये, बट जर येत असाल ना तर पूर्णपणे तयारीने या, कारण या क्षेत्रामध्ये तुम्हाला खूप जास्त तयारीची गरज आहे. कुठलंही तुमचं क्षेत्र असू द्या, तुम्ही नॉन टेकचे असाल, बीकॉमचे असाल, मेकॅनिकलचे असाल, इलेक्ट्रॉनिक्सचे असाल, आर्ट्सचे असाल, कुठलंही तुमचं क्षेत्र असो, तुम्ही इथे welcome आहात. तुमची ह्या ठिकाणी एंट्री ही कन्फर्म आहे, क्षेत्रामध्ये एंट्री कन्फर्म आहे. बट जॉब जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला इथे काम तर स्वतःवरती करावंच लागणार आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो, जॉबच्या लाईनमध्ये असे खूप जण उभे आहेत आणि त्यांच्यामध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे मित्रांनो. आणि या सगळ्यांना क्रॉस करून या सगळ्या रांगेतून तुम्हाला पुढे निघायचं आहे मित्रांनो, तर तुम्हाला कुठेतरी जाऊन जॉब मिळणार आहे. आणि एक चांगला जॉब सिक्युअर करण्यासाठी तुमचे स्किल्स खूप जास्त महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी तुम्ही आहात तर त्या ठिकाणी स्वतःवरती काम करा, तुमच्या पर्सनॅलिटीवरती काम करा, तुमच्या कम्युनिकेशनवरती काम करा, कारण कम्युनिकेशन हा सुद्धा एक खूप मोठा मुद्दा आहे.
तर करत राहा स्वतःवरती मेहनत मित्रांनो, मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. अपग्रेड करत राहा, काम करत राहा, नक्कीच तुम्ही एक दिवशी यशस्वी व्हाल. असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.